हाय, हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज खूपच थंडी आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मस्त माझे स्वयंपाक तर झाला आहे. आता मस्तपैकी भांडे घासायचे, पण भांडेच घासावं वाटत नाही आहे, कारण की इतकं गार पाणी. तर चला आता मस्तपैकी आधी देवपूजा करून घेते, मग भांडे घासते. तर चला आता आधी देवपूजा करते. आज सकाळी सकाळी मस्त देवपूजा केली का फ्रेश वाटतं. तर चला देवपूजा पण झाली, भांडे पण घासून घेतले. आता फक्त माझे राहिले कपडे धुवायचे, पण कपडे धुवायला जावंच वाटत नाही, कारण की बाहेरच्या टाकीत खूप गार पाणी आहे. तर चला थोडा वेळ थांबती, मग कपडे धुते. तर चला आता मस्तपैकी थोडा वेळ बाहेर उन्हात बसते, कारण की खूप थंडी वाजते. तर चला आता मस्त सकाळी सकाळी थोडंसं ऊन घेऊ. तर चला मस्तपैकी मी चालले उन्हाकडे. तर या मस्त उन्हात बसायला. मित्रांनो, मस्तपैकी थोडंसं ऊन पण घेऊन झालंय. त्यानंतर कपडे पण धुवून घेतले. म्हटलं केव्हा तरी धुवायचेच आहे, तर चला म्हटलं आता धुवून टाकू. तर कपडे पण धुवून झाले. आता वाजले 9:30 वाजले असतील अंदाजे. तर थांबा, 9:30 नाही वाजले, 9ला 10 मिनटं कमी आहे. तेच माझं सगळं काम आवरलं आहे आज. माझी फक्त आता फरशी पुसायची बाकी आहे. तर चला आता मस्तपैकी फरशी पुसून घेते, म्हणजे पप्पा बाहेर गेले तोपर्यंत वाळून जाईल. तर चला मस्तपैकी फरशी पुसून घेते. फ्रेश वगैरे तर झाली आता. तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला काहीतरी पटकन भाजी आणि पोळी बनवून घेते, कारण की मला बरं वाटत नाही आहे. तर पटकन स्वयंपाक करून तर गोळ्या घेऊन झोपून घ्यायचं आहे. तर चला मस्तपैकी आता झाडझूड वगैरे तर सर्व आवरलं आहे. तर आता मस्तपैकी त्यांची चालली आहे देवपूजा. तर त्यांची तोपर्यंत देवपूजा होईल, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते. तर चला मस्तपैकी दिवा वगैरे लावला आहे त्यांनी. ते गेले बाहेर बेलाच्या झाडाला दिवा लावण्यासाठी. तर चला मी घेते स्वयंपाक करून. तर मी मस्तपैकी आता पोळ्या बनवते. वगैरे तर बनवून झालं आहे मस्त. मी आता पिठलं बनवलं आहे. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो आम्ही. तर पप्पांना फोन करायला लावते यांना, कारण की अजून पप्पा आले नाही आहे. तर चला पप्पा आले की मस्त जेवण करायचं आहे.
तर मला भांडे पण घासायचे. तर चला मी आता आधी पप्पांना कॉल करते. मग कॉल केला पप्पांना, म्हटलं घरामध्ये लाईटच नाही आपल्या, त्यामुळे पप्पा आता लवकर येतील. कारण मी म्हटले असते ना जेवायला चला तर अर्धा एक तास लावला असता. लाईट नाही म्हटल्यावर 5च मिनटात पप्पा घरी आले पाहिजे, कारण त्यांना माहिती लाईट नसल्यावर आहे ना घरी एकटी राहती, त्यामुळे पटकन येते पप्पा. तर आता इतक्यात येतील पप्पा. म्हणशील खोटं बोलती, खोटं बोलायचं कारण काही नाही, पण पप्पाला वेळ लावता, त्यामुळे पप्पांना सांगितलं का लवकर येते, तर येतील पप्पा. तर चला मस्तपैकी तोपर्यंत जेवायला घेतो, तोपर्यंत पप्पा येऊन लागतील. तर चला, ओ चला ना का हो, चला. ये बसले लगेच मोबाईल घेऊन. एकाला ओढून आणलं का दुसरं लगेच मोबाईल घेऊन बसतं. ओ चला ना. तर चला येतील पप्पा पण, तोपर्यंत जेवायला. तर चला मित्रांनो, भांडे वगैरे घासून झाले मस्त. आता झेंडूबामची वाफ घेतली आहे, आता मस्तपैकी झोपून घ्यायचं आहे. झेंडूबामची वाफ घेतली पण डोळ्यातून पाणी आलं आहे माझ्या. तर आता मस्तपैकी आता पांघरून झोपून घेते. बघू सकाळी
बाई परत मा नावाने कांगारा कांगारा करून त्याच्यापेक्षा बाईला आहे ना आपण रगी काढून द्या.
किती वाजता. मला झोपायचं आहे आता पहिले. तर चला आता मस्तपैकी झोपून घेते. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.